Hello guys, welcome back to my YouTube channel आणि welcome to YouTube channel. <laughs> तर आज आहे 15 फेब्रुवारी. तर आपल्याला जायचं आहे शिवमहोत्सवला, सॉरी, <laughs> शिवमहोत्सवला जायचं आहे आपल्या शिवबाराजे प्रतिष्ठानच्या Shivmahotsav म्हणजे मिरवणूक, जेणेकरून आता खूप लेट झालं आहे तसं तर मग तसं मला 5ला इन्व्हाइट केले होते त्यांनी, तर खूपच लवकर होईल म्हणून मी थोडं उशीर निघाले. मला तयार व्हायला थोडं वेळ लागलं. त्यावर गाईज, तर शिवमहोत्सवला काय काय होतं आहे आणि काय काय नाही नक्की मी पुढचं व्हिडिओ काढीन आणि नक्की ब्लॉग बघा आणि मला कमेंट करून सांगा ब्लॉग कसा.